हो हायटली कोणती आहे? काय पाहिजे? भूचायला लागते, चॉकलेट खा लागते का झोपून नाही लागते? आ काय म्हणते मग बाबू? मग बाबू मोठा झाला का? बाबू भूल जाते का? गावाला जाते का? का ड्युटीवर चालते बाबा संग? काय काय करते आणि काय काय नाही बाबा. मला बाबू तर लय शान आहे. हो हो म्हणते, हुशार आहे. ओले बाबा, हुशार आहे बघ, हुशार आहे बघ.
बापावानी बापाची हुशारकी एवढी की बापा सारा जगदंग. आता लेकाची हुशारकी पाहिले जग हायच तयार. पाय ना सीटवर बाप लेकाच्या काय तमाम गप्पा चालू आहेत.
आजीले म्हणा चुप रे, तुले काय माहित मी हुशार आहो बाबा सारखा, मी स्मार्ट आहो. काय हँडसम दिसते बाई मग पोरग, काय हँडसम दिसते बाबा पोरग, हे हिरो दिसते, हिरोच दिसते बाबासारखं. हो कोणासारखा झाला? बाबासारखा. म्हण बाबा, म्हण बाबा.
<laughs> घे तो मामा सारखा म्हणते. हा? पहिला शब्द मामा शिकत काय? मामा त्याची माय दिवसभर शिकवते ना, मामा बाबू म्हण मामा, तू राजी मामा आला. दिवसभर चालू असते दोघा माय लेकायचं. मग पोरग मामा कोण नाही म्हणेन. बापासारखा नाच का सुंदर दिसायले, मामा वाणी झाला का?
हट बे, बाबा म्हण, बाबा म्हण, बाबा. पप्पा म्हण बरं, पप्पा म्हण, म्हण.
डॅडी म्हण डॅडी. चड्डी पाहिजा ओली आहे का कोळली आहे तर मग आज काही काही गा लावेल नाही. हा सोफा ओला करसान.
म्हण. आज तर आई आली, आज मी शिकवतोच बाबा म्हणणं. हल्ला गेला म्या म्हटलं सुंदर दिसत म्हणते मामासारखा. मग मामा कोणता सुंदर आहे बे? म्हण बाबा, म्हण बा, म्हण. शान बघ बाबा भूर नेते ना, बाबूले भूर कोण नेत असते? बाबा चॉकलेट कोण आणते? खाऊ खाऊ आणू, मुरमुरे आणू, मुरमुरे बाबूले मुरमुरे. हा म्हण बाबा.
<laughs> शिको त्याला म्हणा, ड्युटी पाडून घर राय म्हणा, शिको म्हणा मले. <laughs> उशीर होईन ना रे पोरा, त्याच्या जोड जर असेल ना तर त्याच्या गप्पा सरत नाहीत. आमचा दिवस असंच जाते. श्याम मध्ये श्याम मग घेतल्यावर काही विषय आहे का? काम धाम माणूस विसरून जाते श्यामच्या रंगात.
आज तर याले बाबा म्हण, म्हण. कोणासारखा झाला तू हुशार? म्हणा बाबा. सुंदर कोणासारखं दिसते पोरग? हँडसम कोणासारखं झालं? म्हणा बाबा. म्हण बा, म्हण बाबा. अबे बाबा म्हण, नाही तर रट्टेच मारीन. म्हण बाबा.
ए दिनू, फालतू लेकराला हे नको करू. भल्ला गेला एका दिवशी येत असते काय? रोज शिकवा लागते. आता बोलीन तो एक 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 शब्द. त्याला तर वाटते की जसा काय त्याचा पोरगा आणि पोपटावानी बोललाच पाहिजे. त्याला बोलता येते का आता? मामा मामा बाबा करते ते, त्याला कुठे बोलता येते? काय कळते रे त्याले?
सगळं समजते लेकाले. आता पाय मी याला टाकून देतो होती, चालला जातो मग कसं समजते? हा भुरजानं समजते त्याले? त्याला समजते लोक बाहेर चालले, आपल्याला जा लागते हिंडायले, हे कसं समजते बे तुले? खाणं कसं समजते बे तुले? हा बाबा म्हणणं समजत नाही? म्हण म्हण बाबा.
दिनू, shantabai, दिनू गेला का ड्युटीवर? कोण होय पाय रे?
हा, कोण आहे? ये ना, घरी जाऊ या. सरिता काकू, तू काय दारातून आवाज देऊन राहिली? मी म्हटलं कोणी दुसरं झालं का? ये ना.
<laughs> नाही रे, म्या म्हटलं ड्युटीवर चालला का, जेवून राहिला काय, नाश्ता पाणी काय चालू आहे म्हटलं, याला आवाज द्या बाहेरूनच. काय आज उशीर झाला का, चालला का, जात नाहीस काय? आज श्यामचं तर झालं बापा, नट्टापट्टा करून अंगिंग धुणं झालं वाटते का रे श्यामा?
<laughs> हो, त्याचं अंग धुतलं आता, ते कपडे गिपडे घातले, बसलो मग त्याला घेऊन चाललो आता. तो संग नाही बोलत मी, कट्टी घेतली मी तो संग. तू बाबा म्हणत नाही ना कट्टी, मी त्या आजी संग बोलून राहिलो, तो संग नाही बोलत.
<laughs> कोण बापा, बापले कसं भांडण झालं का? काऊन कट्टी घेतली मा नाता संग? आ झोडपून काढीन साजरी, मा नाता संग कट्टी घेते, बल्ला गेला. अरे बाबू श्यामा, बाबा कट्टी घेते, थांब बाबाले साजरं बदडून काढू आपण. आ बाबू संग कट्टी घेते.
<laughs> हो ना काकू, पाय ना झाले मी बाबा बाबा शिकून राहिले तर ते मामा मामा म्हणते.
याची जायते. <laughs> अरे लेकरू दोन पैकी एक शब्द कोणताही म्हणते, एक तर बाबा म्हणते, एक तर मामा म्हणते, एक तर दादा म्हणते का? आता हमेशा त्याची माय त्याले बाबू तो बा मामा आला, मामा ये रे मामा, तो राजू आला, राजू मामा ये रे. मग काय लेकरू मामा मामा दिवसभर त्याच्या मागं तेच बोलते. आणि याले पाय ना काय जयताळा आला. <laughs> मा बाबा म्हणत नाही, बाबा म्हणत त्याला बोलीनच म्हणीनच. <laughs> अमाय लेकराचं काय, त्याला काय मनाचं हाय, त्याला काय कळते रे? तू म्हणशील म्हणतो, म्हणत नाही तो, मग मनानच म्हणते का परी, असं नाही ते लेकराचं.
हो ना काकू, किती वेळचं मी त्याला म्हणून राहिलो तर म्हणत नाही, ते तिस्ताकच लावते, या या हो काय लावते तर.
<laughs> ये अमाय shantabai, मला तुमच्या अंग नव्हतं काम, आज मला काम होतं दिनूच्या अंग. अमाय हा माणूस का बाहेरच उभा राहिला का? ये ना मग.
हो आलो.
बापा रे, काका येत का संग आज का बापा जोड्या ना?
हो म्हणलं आज आता जोड्यानंच फिरू म्हटलं गावात. <laughs> अरे तो अंग आलतो ह्याच्यासाठी, काल तो आईन सांगितलं ते मशीनचं ते भेटतात काही स्कीमा असल्या की, तर म्हणलं पाहिजे ना आमच्यासाठी जसं काही विचारपूस करत होता हापिसा गिपिसात काही कुठे तर वैखीचं असलं कोणी तर, हा असली तर मले काय काय कागदपत्र द्यायला लागतील, काय द्यायला लागतील, तर जसं मग मी देतो तेवढंच तो काका संग जाऊन एक दिवस करून देजो म्हणलं.
अ काकू, ते काय तहसीलवर जाऊन विचारायला लागलं समजते.
हो बरोबर आहे दिनू, पण म्हटलं मासंगच असला तू तर जसं बरं राहते. मला काय कोणती स्कीम आहे काय काही माहित नाही त्यातलं, एक तर काही नाही सुचणारही नाही. फक्त तेवढं काम चालू सुद्धा लावून दे, मग एका परी लय चक्रा नको मारू तू, तो बी काम पडते. मग एका परी एक डाव चाल मा संग, जसं मग मली समजते, जसं काही साहेब गिब असले काही असले तर जसं बोल्या गेलेले, जसा तू संग असला की फरक पडते म्हटलं. जसं मग काही कागदपत्र हे ते लिहून आणू एका कागदावर, मग नेऊन देतो एका म्हटलं त्याच्याजवळ, जसं भेटली तर भेटली गड्या आता काकीली मशीन. हा काही करतो म्हणते तर बरं आहे ना, <laughs> इकत घेतल्यापेक्षा तर भेटली तर आपला फायदाच म्हणलं.
अरे काका, तर ते काहीच नसते काय साहेब, काय तिथं जाऊन विचारपूस करावं लागते, चौकशी सांगतात मग ते हे आणा ते ते आणा, स्कीम जर चालू होशील तर भेटते असं ते. बरं जाऊ मग एक दिवस तिथं कामाच्या दिवशीच जावं लागेल. बरं सकाळी परवा जाऊ ना, 2-3 दिवसातून. जसं आता जसं तिकडे कंपनीत काम चालू आहे तर म्हटलं एक दोन दिवसानं जसं, नाही तर मारी कंपनी झाली की सांगतोच मी तुम्हाला.
चालते ना बाबू, हो.
पाहिजे फक्त दिनू, लय उशीर नको करू, नाही तर चालू होशील स्कीम बंद होईन तर ती गेल्यावर समजीन की आताच बंद झाले, 2 दिवस झाले. असं नाही झालं पाहिजे जसं. <laughs> नाही तो काम नको पडू दे कपरीत आहे हिशोबानं, पण लय उशीर नको करू जसा.
नाही नाही काकू, ते काय काय असं काय बंदा थोडी होतात, ते चालूच राहते ते, तसं काही नसते ते. मी पाहतो, चौकशी करतो आणि मग एक दिवस काका मी जातो. सरकारची कोणती स्कीम देणं म्हणजे का सोपा आहे का काकू? हेलपाटे <laughs> दुनिया भरायचे, हे कागद आणा ते कागद आणा, आज या आणि सकाळी या. मी विचारून पाहतो ना, मला काही त्यातलं एवढं माहित नाही. मी विचारून पाहतो कोणाले आणि मग सांगतोच मी काका, मी जातो एक दिवस.
चालते ना, फार सुद्धा तेच म्हणाले आलतो खरं तर. ते म्हणत दिनूले म्हणू आई मी विचारले एक दोन जणाले, पण कसं असते shantabai, आता तुम्हाला सांगतो, कोणी काही एवढं नेटानं करत नाही. आता गंगूबाईच्या घरी गेली तिथे भाऊ हो म्हणत म्हणत हो आणि लागे आली गंगूबाई. आणि त्याचं काही काम पण आहे का, आणि तुम्हाला का तेवढं येत नाही का, आणि मामानच करी काम आहे का? आणि त्या भाऊनं आम्हाला हो म्हणलं बरं, पण त्या गंगूबाईनं लावलं. मी आता सोड माझ्यापेक्षा एक दिवशी तिचा नवरा आणि हे तर त्या मशीनवरच हक्क दाखवायची होय, माझ्या नवऱ्यानं दिली घेऊन कुठे बसतं माय. मी आता राहू द्या, चाल नाही परत म्हणून आलो खरं तर तुमच्या घरी. त्या गोविंदाला विचारलं, त्या तर तो हिंडतच राहते ना, तर त्याला म्हटलं का रे तुला माहीत आहे का त्यातलं काही? तर मला म्हणे 500 रुपये लागतील म्हणे चौकशी करायची. काही जिबीला हाड त्याच्या जरासं, चौकशी करायची 500 रुपये लागतील म्हणे. मी म्हटलं तोच घरी राहू दे, म्हणलं मला काही मा वदर नाही आले म्हटलं बाबा 500 रुपये, आणि राहू दे म्हटलं, मशीनी नाही पाहिजे म्हणले. असे करतात shantabai लोक. म्हणून खरंच आलो दिनूच्या अंग, म्हटलं याले कसंही आपण हात जोडून म्हणा का जबरदस्तीनं म्हणा का कसंही म्हणू शकतो की बाबू दे तेवढं आमचं काम करून. असे आहेत बाई लोक, आता काय म्हणता कोणाले. तसं काय काय त्यालेच कोणतं तू तिकडे गेला की का तर तिकडे दिवसभर जा लागते का? चौकशी करजो रे दिनू, आणि तारे काम पण असलं त्या दिवशी काकाले घेऊन जाजो आणि ते करून देजो तिचं तेवढं काम.
हो, बसा ना काका, काका बसा, उभे जा तुम्ही. आय चहा ठेवा ना मग.
अरे नाही नाही, चहा नाही, मी बी चाललो कामावर. पण म्हटलं एकदा तो संग बोलून घ्या. सकाळूनच गेलतो 7 वाजता, राती मला उशीर होती यायले 8-9 वाजतात. मग हिवाचं जसं लोक आता लवकर लवकर झोपतात तर संध्याकाळी काही जाण नाही झालं. हे म्हणे रात्री चाल, म्हटलं नाही जाऊ द्या, लोकांच्या कोणा जेवण खावणं चालतात, कसं जात नाही कोणाची झोपायची तयारी नापून जा, म्हणून म्हटलं सकाळूनच जाऊ.
बसा बोलत, मी ठेवतो चहा. आता इतक्या दिवसानं आले. ओ मा shantabai, या दोघांचाच ठेवा, मा नका ठेवू. काऊन वा घे ना. ओ, मी आता नाही रिस करतो. रातची भाकर आहे, लागे उडदाचं वरण केलं तर काल उडदाचं वरण उरेल आहे. आता उडदाचं वरण आणि भाकर मी खाऊन घेतो. माझ्या जेवणी ते नाही री तेच.
जमीन ना ते जसं म्हणजे भेटीन की नाही आपल्याला तसं मग, नाही तर फालतूच तिची मजुरी आहे तशी जमा होय तर इकत घेऊ शकतो आपण, तसं काही नाही.
काका पहिले आपण चौकशी करू पाहू. आणि एवढी का घाई आहे? नाही भेटली तर विकत घेऊ, मग का जबरदस्ती आहे? हा, आणि भेटली तर का रे फालतू हे नाही, जसं 2-4 दिवस थांबल्यानं काही आपलं जसं हे नाही होत, जसं थांबू जरा पाहू विचार करू, कोणी सांगते काही असलो नसलो, आणि भेटली तर हा तेवढे तुमचे पैसे वाचतात, दुसऱ्या कामात कामात येतात ते पैसे, काय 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 शिल्लक थोडी असतात.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, हो हो हो.
ये जा आणि सांग जा तुमच्या आसपासच्या बायाले, साजऱ्या साड्या आणि कमी भावात आहेत की नाही बरं? शहरात याच्यापेक्षा किती महागाच्या भेटतात म्हणलं. माल लय साजरा आहे, आहे की नाही? सांग जा म्हटलं तुमच्या सोयऱ्या दायऱ्याले <laughs> अतून देत जा साड्या. हा हो मावशी, <laughs> चांगला आहे, चांगला आहे, व्हेरायटी पण भरपूर आहे, मस्त आहे. नवीनच आहे दुकान हो ना? नाही, मागच्या वेळेस मी आली होती इथे तर नव्हतं. आईकडे तर आईने पण सांगितलं पण नाही मला. हो, नवीन नाही तरी बी आता झाले समजा 4-5 महिने झालेच असते, नवरात्राच्या आधीच टाकलं. हो. <laughs> तुम्ही कोणाची पोरगी म्हणा बाई? जाधव. या एरियातच राहता का? नाही, ते नाही, इथे माझी मैत्रीण राहते, तिथं आली होती मी तर ती आली होती ना मगाशी, हा तीच तिच्याकडेच. हो माय, आता खामगाव म्हटलं तर लय मोठं झालं. मा लग्नाच्या आधी काही नव्हतं. हो, मा भावानं हा पलाट घेतला ना, लय स्वस्तात घेतला. तावाक एवढे भावही नव्हते ना बाई, एवढी एवढी वस्ती नव्हती होईल म्हणलं इकडे. हो, आता तर माय लय मोठं झालं बाई खामगाव. हो, तुम्ही अतोललेच का? माझे बाबा MSCBत होते इथे, तर इथून जवळच त्यांना नोकरी होती, तर मग ते इथे राहिले. माझा भाऊ आता पुण्याला असतो, मी पण पुण्याला असते मावशी. असं का? <laughs> असं असं, हा का, बरं बरं. माय पुण्याहून गिराईक आलं असं म्हणा लागेल मग आता नाही. <laughs> साजरा आहे, साजरा आहे, साजरा आहे की नाही बरं? आता सांगा बरं, पुण्याच्या माणसाला पसंत पडली म्हटले तुम्ही तर आता तिथं लय मोठे दुकानं पाहिले असतील माय बाई. हं, तर त्या मानानं लय लय साजरा आहे की नाही आमच्या दुकानात माल? आता कोणा संग बोलायला एवढे? अरे बापरे, गिराईक आहेत वाटते. आत्या, हा दाखवल्या का त्यांना साड्या? हा दाखवल्या, घेतल्या ना त्या बाईनं, दोन साड्या घेतल्या. हा. त्या बाई पुण्याच्या आहेत, लेकबाय आहे अच्छी. हो का, अच्छा अच्छा, तेच म्हटलं. हा, ह्या कोण? माय भासून होय. <laughs> हो, मागच्या वर्षीच लग्न झालं, 12 महिन्यांनी झाले अजून लग्नाले. <laughs> हो, तिनं सारे खटापटा केले आणि हे दुकान टाकून दिलं आम्हाला. हो, हिची सासू जशी माई भाऊजई मी ननद, आम ननद भाऊजे साडी सेंटर, मग आमच्या दोघीच आहे हे. मा भाऊजायचं मला आणि सारा कारभार हिच्याच हातात आहे, नाव फक्त आमचं आहे. <laughs> काय कळते बा मा भाऊजाईले काही एवढं कळत नाही, हेच आणते सारा माल गेली, हिचीच पसंतीनं आणते. हो, शिकेल आहे.
आता आता बायोडाटा देत नका बसू आपला पूर्ण, ते गिराईक आहे, त्यांना काय सांगा लागते एवढं? हा, हो हो, साजरे आहेत त्या बाई, लय बाकडच्या बोलून राहिल्या. आत्या तरी पण बस झालं. <laughs> येते मी. हा, येत जा बाई. तुमची दोस्तीन माय आली न चालली गेली, तिला काय फोन आलता तर सांगतो त्या बाईले साजरा माल आहे म्हणा, ते कपडे लय साजरे आहेत म्हणा. हा ते गाऊन घेऊन ते ड्रेस बी आहेत. दे ना ताईले बे धाडून. पाहिले का पैसे पडतात. हो हो मावशी सांगते, पाय जा आरामशीर जा. आत्या तिला का सार करायला जाता का आता? अव नाही व, लेक बाय होय ना ते, कोणाची असो लेक बाय लेक बाय असते. सांग, म्या तिला सांगलंही नाही आणि तिला कळलंही नाही वाटते. म्या सांगलं ना माई भाऊजी मी ननद, आमच्या दोघीच ननद भाऊजी साडी सेंटर आहे म्हणून तिला कळलंही नाही वाटते मी बी लेक बाय जा म्हणून. <laughs> चला का थांबता दुकानात, राहू देता का थोडा वेळ उघडं, जेवण करा ना. नाही व, थांबतो घंटाभर मी. माय आज गिराईक आलो ना, अजून आलं गेलं कोणी तर. तू घे जेवण, तुझी सासू जेवली का? तुम्ही जेवा, मी जेवतो मग. नाही जेवणार आले, मी तुम्हाला बोलवायलाच आली होती, आईनं तुम्हाला बोलवायलाच पाठवलं मला. काय मग जेवा जेवा तुम्ही, मी घंटाभर राहू देतो दुकान उघडं, आलं गेलं अजून कोणी तर.
अवरत बुडे पितळीची बकेट आणली, सून बोली ना तिनं घासून घुसून ठेवली शेन त्या पाण्याला आणली.
हा आणली तर मग तिनं ना ती घासली घेसली, मॅच घासली आणि तिची नोये बी माया लग्नाच्या आधीली बकेट आहे म्हणलं हे दयाराम. मग मा सुनीचं काय घेणं आलं ते काय बोलणार आहे, तिच्या का बापाच्या करून आणली का तिनं? सुनीचा बाप तर बाई रस्त्यावरच पडेल आहे, सासूच्या जिभेवरच असते जरा, काही करा सुनीच्या बापाचं काय.
पाय बुडी सारखीच होते बानीरा, ऐकतच नाही आपण सारखं म्हणा बुडीले बुडी का होतेस.
हा मग सरको कायचं जे आहे ते सांगून राहिली मी. मग ना खरंच म्या घासली, मा सुनीच्या ना काय घासणं होणार आहे तांब्या पितळचे भांडे, वावरात जाते तसं लोय बापा. मी आज घासलं आणि मला काय ते म्हणजे प्लास्टिकचे ढाबरं नाहीत पटत. माय हाय जुनं ते हाय, माय बकेट हाय तांब्याची, मी त्यानंच भरतो पाणी, अंग धुतो मा बापरेली हेच आहे. बाई हो बुडे म्हणजे येतच अंग धुतो हेच पाणी आणतं का हो? तांब्याची नव्हे माहिती पितळची होय ना बुडी सटकली वाटते. काय ते इमले मले आलं मा तोंडात, मला का कळत नाही काय, मा घरी तर लय भांडी होती अशी पितळची. मग
विचार नाही त्या न इमली बाई विचार कुठे गेले दे बुडीले बडकून दे.
अरे बाबा मला काय करायला लागते, दिवस नाही निघाला मी कुठे बसू डोकं खात. तुम्ही काऊन आज बुडीच्या नांदी लागून राहिले, तुम्हाला काय धंदा गिंदा नाही वाटते?
<laughs> अरे इकडून चाललो होतो बुडी दिसली म्हणलं मग आता का बुडीचे चिमटे दुसरं काय. पाय हो बुडे इमली बाई काय म्हणते पाय म्हणते बुडी संग का आले बोलता म्हणते दिवस नाही निघाला तर बुडी बाजार भरवते. सुनीलच तर कावलो म्हणते आपण कुठे नांदी लागता असं म्हणते बाई बाई बाबा.
आता माय बाई भाऊ काही लावता का आते बाई?
अमाय आते बाई, ते भाऊ गमता करून राहिले, म्या काहीच नाही म्हटलं हो माय बाई.
म्हण ना म्हण ना, तुले का घेतो का मी? हा, आणि सुनीला काय का ओलवा? हा, माया सुनीला काय मी त्रास देत नाही, नाही मामा जाऊन विचार. मासारखी सासू भेटली, रोज देव दोन टाइम देवाच्या पाया लागते ते, एवढी साजरी सासू भेटली.
बापा रे.
हो हो, माहित आहे मला.
माहित आहे म्हणजे मग किती सारा धंदा करतो म्हटलं मग.
हो हो हो, चांगला आहे चांगला. आता बाई तुमच्यासारखी सासू खरं ना नशीबवाल्यालाच भेटते. मी तर सरिताले हमेशा म्हणतो, तर सरिता तू आता सात जन्म पुण्य केलं, एवढी साजरी सासू भेटली. भरली ना ते बाई बकेट काढा ना.
हा हो हो, काढतो काढतो. होय वाली होय, तो बकेट माल्याच्या शितोळे पाडशील, माय बकेट घासेल घुसेल आहे साजरी.
अमाय माय बकेट घ्या का खराब दिसू राहिली का साजरी ना माय मी बी घासली.
<laughs> आता जरा चिमटा गॅस लागते बुडीला. भर भर बुडे पाणी भर, सुनेच्या हाताखाली पाणी भर. आता काय सून बाई मशीन आणते बापा, शिलाई मशीन आणली म्हणतात ना हिच्या सुनेनं. आता काय सून टेलरिंग झाल्यावर मग आता पाणी बुडीलाच भरा लागणार आहे. बरोबर बुडे भर साजरं भर पाणी. सुनेले उगाच पाणी भरायचं झंझट नको तू. काय काय करीन ते पोरगी, वावरात जाईन का मशीन काम करीन.
थांब ना थांब ना, सांगतो ना तुले. हा मग सुनील तर मी काय पाणी भरणार? हा मापुरतं नेलं म्या, आता एखादी बकेट नेली शिल्लक तर काय वाया चालला?
नाही नाही, मला मा वावरात बाहेर गेला बा, मला काम आहे. बरोबर पाणी भरव, भर काकी भर पाणी.
दुगड बोळ्याचा. हा मला म्हणते सुनीच्या देखता पाणी. अरे तू बी तुझ्या सुनाच्या देखता पाणी भरशील, मला काय सांगतं ताक तीन रे तुले भनेले.
मी नाही भरत बुडे, तू आहे का तुझ्या सारखेच पाहिले का सारे आपण ना भरे. <laughs> रत्ना बुडी आहे कोण नाही. हा काय त्या बुडीच्या काय नादी लागतो बा. <laughs> वावरात बाहेर गेला म्हटलं तुमच्या. हो चाललोच ना.
अहो आते बाई, ते उगाच तुमच्या मजा करून राहिले, उगाच तुमचे खेचतात, तुम्ही काय नादी लागून राहिले त्या भाऊच्या?
हो ना, त्याच्या एवढीच हो मी भल्ला केला माय मजा का करणारा. त्याच्या बापाला हयद म्या लावली. हा घोड्यावर चालला होता तर. हा याचा नवस म्या केला म्हटलं मग शुभबाला नारळ बांधलं होतं म्हणून झालं हे. आणि पाय ना मा डोक्यावर शिरजोर झालं. मुले म्हणते सुनच्या देखता पाणी भरते, लहान झाली याची.
हो माय बाई, आते बाई गेले न ते भाऊ वावराला पोचलेच ते ना आता. <laughs> आणली सरितानं मशीन नाही ते लावू द्या ना बकेट झाली ना माहिती, बकेट उतू चालली ना आता.
हा माय शेवटची बकेट आहे, मला हे पाणी टाकून देतो मी आणि दुसरं पाणी भरतो साजरं. तू मागं बाय बरं.
काय नाही का अंग नाही धुतलं काय असं करून राहिले? हा जशी काय मी लय गिदाडी माग होय माग होय नाचून राहिली का मी अति तुमच्या बकेटीशी थोडे उडून राहिले.